नमस्कार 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 सगळ्या भावा बहिणींना. तर चाललं होतं भावा बहिणींना सकाळ सकाळ बघा झंपर शिवायचं काम माझं. आता काय झालंय, आता मी अपूर्वाला चहा करायला लावलाय. अजून आंघोळ काय झालेली नाही बरं का माझी, आंघोळ काय निवांत करीन, त्याचं काय नाही. माझं कसं असतं, आधी आपलं दहा पाच रुपयाचं काम बघायचं आणि मग परत दिवसभर काय मोकळंच आहे. गिजर नाही लावला वय. आणि पुरे लावला होता चहा करायला, जरा शिना आला ना. आता एकीची चाले बारीक काप, लय मोठा नको कापू बटाटा, एकी बारीक बारीक काप.
एवढं कापलंय.
हा आता एकीची चालली आहे ना भाताची तयारी.
अगं ती भाताला करायचंय.
हा मग भातालाच की एवढं मोठं नाही बटाटा कापायचं. तर आता इकडं बटाटे कशाला उकडाय टाकलेत हो का?
असा बास का ती चटणी
चहा, दुधाचा चहा लय दिवसातून. दाजीने तुमच्या काल दूध आणलं होतं बया. बघा चहा वाकडं कसं ठेवलंय बघूल,
अगं ती वाकडंच होतंय.
कस काय वाकडं होतंय. सांडच कुठं आहे? सांडशी तर कुठं इकली का काय केली देव जाण बाया.
ती गेली ती साईडला उग एक मिनिट मला
मग तिकडं चाललं.
तो तिकडं नेली सांडास.
बघा इकडं भाताची तयारी चालली. थांब थांब थांब, मनाने कसं वाकडं होत होतं मला बघू दे आता सरळ करून.
अगं तो ती आहे ना खाली वर आहे अगं तो ती ओके त्यामुळं
हा तसंच झालं, इकडचं बी तसंच आहे.
हं. त्यामुळे ती अं, खाली ती खाली वर असल्यामुळे ती वाकडं होत.
असं वय. तर आज दुधाचा चहा आहे झणझणीत गरगरीत. बटाट्याची चटणी करायची का पिऊ?
हम्म.
तर आज आ
चटणी बटाटे
पळाटे करायचे पळाटे.
बटाटे चटणी, चपाती आणि भात.
बटाट्याची चटणी, चपात्या, भात. आज पोरगी माझी करणार दोन तीन मॉडेलचं जेवण.
अजून एक करायचंय पराठे.
नाही करायचं.
मी करणार आहे.
माझी लेक करणार आज दोन तीन मॉडेलचं जेवण. घर अर्ध झाडायचं ठेवलंय इकडं. बारकीला बोलावते की काम करायला लावायची. वळण वळण लय महत्वाची येत. ऐ काय करते तिथं? आ चल ती उठतवली घेऊन तिकडं घर झाडून काढ, उठ लवकर.
मम्मी चहा चॉकलेटी व्हाय नाही कवर झालं ठेवलाय.
अगं चहा चॉकलेटी व्हायला बुकनी ज्यादा वापरावी लागती.
वतू का माझा अख्खा डबा
हा आका डबा वत कल्याण करशील बघ. झालाय तो चहा.
झालाय का?
हा
करू का बंद?
चल ना. आज काय फुलं गारटल्यात, काय फुलं उमारली नाही तर. हा फुलं गारटले ती वाटत, गारट्यामुळं फुलं सुद्धा लवकर उमला जाते.
तर चला माझं चाललेलं आहे काम जम्पर शिवायचं. अगं मोठा कपान आज दुधाचा चहा आहे. हा सांडचीन जा तो मोठा कपान.
बाई.
एक दिवस आठवड्यातून असतो, आठवड्यातून वर्षा सहा महिन्यातून एक दिवस दुधाचा चहा असतो. मग नग वय पियाला लय मोठा. हा एवढं एवढूसा घेऊन आली या छटाक भर कप, अर्धी छटाक
अगं तिला आज भुगुले दे की.
तोळाभर चहा घेऊन आली मला. ती बी त्या कपात आहे ना सगळं आतनं तर वर ही भरून काढलेला लय मोठा दुधाचा आहे. सगळ्या दुधाचा केला काय मग?
नाही, अर्ध्या दुधाचा केला.
दूध कुठं आहे?
हो किती एवढं एवढं राहिलंय.
केलं गरम? गरम केलं का?
हा मग.
मग उलचक दूध वत. लय दिवसात चहा पितीये दुधाचा, मग नको वय मन भरून पियाला.
मसाले भात करायची.
माणसाने जीव मारून नाही, आपलं मन मारून नाही, आपलं मन मारून नाही, मन भरून जगावं.
मम्मी अं, मम्मी पप्पानी तांदूळ आणले का?
हा आणले की
आम्हाला शाळेत भेटले.
हो का, आताशी चॉकलेटी पडला.
पडला ना
दाखव.
भगुल्यात पडला, ह्याच्यात नाही पडला. आ थांब थांब थांब.
डिरीला माझ्या चटका बसेल. चला चहा प्यायला आता मस्तपैकी चहा पिती. तर मन मारून नाही तर मन भरून जगा सगळ्यांनी, आणि दुसऱ्याला बी जगू द्या. मी शिवती झंपर, आता चहा पिती गरगरीत आणि झंपर शिवती.
तुला करायचं तिथे
कसं आहे भावा बहिणीनो, आपल्याला आहे ना ए पलीकडचं घर झाडून काढ गायली एके बारकेले एके. आपल्याला आहे ना भावा बहिणीनो चार दोन रुपये म्हणजे मिळवल्याशिवाय आपल्या जीवाला चैन नाही पडत. ए चल ती राहून दे, ती करते ना, आणि लवकर भात कर, मला भूक लागली या. ए तू उठ, तू उठ की, तिला तिला बी लावायची ना कामाला.
का? आणि मिरच्या ही करते.
आणि मिरच्या राहून दे ना, मिरच्या नंतर करता येते. उठ उठ लवकर.
हा, लगेच आले.
शिवन्या आईनं सांगितलं की लगेच तिचं ऐकायचं असतं. उठ.
हा, काय?
उठली इकडे चल. प्रत्येकीला जे दिला त्याला आपापली काम. ही घे झाड, कचरा भरायचं घे.
हम्म हम्म.
हा घेतला का? चल पलीकडच्या रूम मध्ये चल.
हा, इथं काय झालंय?
कुठं काय झालंय?
हो.
काहीतरी सांडलंय तिथं. काय सांडलंय गडे?
द्यायचं का?
काय सांडलंय गडे ही?
काय चाललंय तर आता झोपलंय मी तर.
हा चला काढा झाड सगळं घर.
पिना सगळं.
शिवण्या काढते झाडून आता.
बघा कशी झाडून काढते, दाखवते कोणाची काय कोणाची काय कामं चालल्यात. हा काम करायला लावत असते. बघा कसं झाडून लुटून चाललंय. हा मग नाद नाही करायचा शिवण्याचा. अजून उरकायचंय तिचं, तिचं काय आवरलेलं नाही. तर आता मी चहा पिणार आता मस्तपैकी, आणि मग माझं शिलाई काम चालू करणार. तिथून पुढं मग माझं जसं आवरेल तसं. आता माझं तर काय मी हो का मेहंदी लावायचं सकट ही नाही, मला मेहंदी लावायची होती. तर पियाचं चाललंय इकडं, आता इथं चाललंय शिवण्याचं झाडलोट. कर कर झाडलोट कर.
ती.
बघा कसं घर स्वच्छ ठेवती पोरगी, कसं स्वच्छ केलं तिने घर.
आज मी पिवळा भात करते.
हा पिवळाच कर. आणि भरपूर तर तोंड चटणी नको टाकून, चटणी फिटणी टाकून करू, कळलं का?
लांब का तांदूळ आणलाय कसला
हत्तीवाणी आणले ते.
काय ग ते विकतचा चहा किती चॉकलेटी असतो गरगरीत.
सांग की.
ती चार तास दहा तास असा त्याच्यावरच असतो, आणि जसा गिरायक येईल तसं गरम करू करू देतात कवाचा केलेला.
हा.
हो
मग आपण बी ना
मटक्या मारू मारू पितो.
नाही, आपण काय करायचं, अं, चहा प्यायच्या आधीच आहे ना, म्हणजे चार पाच वाजता चहा करायचा असतो ना,
हे काय नको सांगूच.
सकाळचाच हे करून ठेवायचा
हा बटाटा टाकल्या शिजाय पुरीनं. चल बाया माझा चहागार झाला तिकडे.
चहा. ती वाढव की गॅस.
काय वाढवू? गॅस वाढव की,
हा
तो काय फुकट येतो काय? पैसे द्यावं लागते त्याला. सरकार म्हणलं की बहिणींना, सरकार म्हणलं बहिणींना तीन टाक्या फ्री, तीन टाक्या फ्री, म्हणून मी पदर पैसे देऊन भरून आणली टाकी.
मग रात्री
अजून माझं गॅसचं पैसे पडलं नाही तर खात्यावर. सबसिडी भेटत होती दोनशे, ती सुद्धा नाही भेटली. काय सांगू तुला, बस गप.
अगं मग काय रात्री शिजवायचे का बटाटे?
हे काय इथं चाललंय माझं काम. हा का चहा ठेवलाय मी पियाला, चहा काय पिले नाही अजून, लय मोठा घेतलाय. झालं का झाडून? तर झाडलोट झालेली आहे शिवण्याची ऑलरेडी. ती जंपराची चिंतकं चांदकं पडतात ना.
ए
तर आता पुरी आहेत ना भाऊ बहिणींनो, सगळं आता आज सुट्टीवर आहे त्या, सगळं करणार काम ते. डब्यात काय आहे ह्या?
काय नाही.
तर चला मी पिते आता चहा. चालले त्यांची काम. मला तर भूकच लागल्यावानी झाली बाय.
मला पण.
पोटातच करकर वाजायला लागलं माझ्या.
माझं नाही वाजत.
आता चहा पिली ना
नाही बाय अजून कुठे पिली चहा?
मग पी म्हणजे कर कर व्हायला नाही.
शेळे आल्यात बाहेर, ध्यान ठेवा.
अरे इकडे ना कोण कुणाकडनं? मम्मी
काय आहे? काय चाललंय तिथं?
वाम्या इथं
काय करतोय तिथं?
बसलाय.
होय काय करतो र?
तो म्हणला आम्हाला चहा प्यायचा आहे म्हणून मी चहा ठेवला आणि इथं आला, इथं येऊन बसलाय.
हा बसू दे.
बर्थडे बॉय
प्यायचा का नाही तुला? नको.
चला माझा गार झाला चहा. का शिवण्याने सारा कचरा आणला गोळा करून, आता भरून टाकल. हो कचरा भरायचा इथं आहे शिवण्या.
मला माहिती
मोकळ्यात आहे ना लय वेळ, तो ती लाल जाळ निघायला लागला. गॅस संपत आला काय? आता जोडला होता. हा
काय माहिती तसं नसतं.
पिते चहा. कवाची काय चहा पी, चहा गार व्हायला ठेवलाय मी. तर चहा प्यायला या सगळ्यांनी. नवऱ्याची वॉर्निंग आहे मला, बहिणी संग बोलायचं नाही म्हणून. आता नाही बोलल्यावर मला कटत नाही ना, त्याच्यामुळं मग मी बोलत असती. आता फोन मध्ये भांडणं झाल्यावर फोन तर नाही करू शकत, मग व्हिडिओ मधनच मी बोलत असती. हा आता नवऱ्याचं आणि माझं जरी किती भांडण झालं तरी नवऱ्याला तरी काय बोलायचं राहते का, बोलतीच का नाही. मोठा बडावाला कप घेतलाय चहा पियाला, लय दिसत ना दुधाचा चहा आहे म्हणून. परत हायच आपला रोजचा अर्धे तोळीचा कप चहा पिती, मस्त असं जम्पर पिंपर शिवती. अजून हात शिलाया हुक लय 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 डोक्याला टेन्शन, इतकं टेन्शन की त्याचं नाव तीच. काम करता करता पुरी हाल झालं, मागचं कामच सर नाही. लय डोक्याला इतका ताण येतोय, इतका ताण येतोय की डोकंच आउट होतं या.
मम्मी खडा मसाला नाही टाकला काय होत नाही ना.
हो अगं खडा मसाला टाक की,
ते पाणी गेलं.
आणि भात असा झाला पाहिजे बर का. मी एक परात भरच भात खाल्ला पाहिजे मोठी, असा भात झाला पाहिजे, कळलं का?
मला नाही येत भात करता.
दात काढ ना.
कांदा चिरून देते.
चला भाऊ बहिणीनं, झाला चहा. चहा पिते, थोडा राहिलाय, गार करून चहा पित असते मी, मला गरम चहा जमत नाही.
कुठे आहेत तांदूळ मम्मी?
रात्री पोरगी म्हणली जम्पर शिवलं, तिने बघितलं म्हणजे जम्पर शिवलेलं बघत होती, तर म्हणली मम्मी किती भारी जम्पर शिवले बया, किती तुझ्या डोक्यात डोकी भरल्यात. तर बारकी पोरगी काय म्हणती की तू म्हणजे तुला असं म्हणायचंय का की मम्मीच्या डोक्यात वांग बटाटा भरल्यात, असंच म्हणली ना?
बटाटे भरल्यात.
हा, वांग बटाटे भरल्यात म्हणजे तुझं असं म्हणणं आहे का की मम्मीच्या डोक्यात वांग बटाटे भरल्यात?
कुठे आहे मम्मी तांदूळ?
हा असं नाही ह्याच्यात.
तांदूळ.
हे काय झालंय टोम्याला बघ,
असाच ओरडत असन.
असं नाही वरडत बघ.
एखादं कुत्रा आला असतं.
रडत आहे का?
अगं टोम्या नाही ओरडत मम्मी, बाडा त्याचं कुत्र.
मग
आपलं गुरगुत आहे आणि त्यांचं ओरडत आहे.
तांदूळ कुठं ठेवले?
आणल्यावान झाल्या तुझ्या बापाने. ए धर गा पूर्वानी तिकडं.
एक चहा कप चाय.
गरम चाय की प्याली हो, साली हो या घरवाली हो, असंच आहे काहीतरी गाणं, पण मला आठवण आहे. जे तोंडाला येईल ते मी म्हणून दाखवलं या. तर मी तुझ्या बापाला फोन करून विचार, तांदूळ आणल्यात का नाही, का आपलं हुलकावणे दिले होते. तांदूळ आणायला लावलं होतं नवरदेवाला, आणलं का नाही काय सांगता येत नाही. पोरगी हुडाकते तर गावाना, फोन करून बघावं लागल.